मुख्यमंत्र्यांनी वन्य प्राणी आणि मानव यांच्यातील संघर्ष कमी करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून उपाययोजना करण्याच्या वन विभागाला सूचना दिल्या आहेत. कारण राज्यातील विविध भागात वन्य प्राण्यांचा लोकवस्तीत वावर वाढलाय, त्यामुळे नागरिकांमध्ये मात्र दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यावर उपाययोजना करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. त्यासोबतच कृषी विभागाला आपल्या आराखड्यात शेतकरी केंद्रबिंदू ठेवत योजनांची अंमलबजावणी करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. कोणत्याही सरकारच्या सुरुवातीचे शंभर दिवस हे महत्त्वाचे असतात, कारण त्यातून पुढील पाच वर्षांच्या कार्यक्रमाची चुणूक दिसत असते. पण हे खरं असलं तरी शंभर दिवसांचा आराखडा तयार करण्याची जय्यत तयारी सुरू असतानाच मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील सतरा मंत्र्यांनी अद्यापही म्हणजेच मंत्रिमंडळ शपथविधीला आठवडा उलटून गेला तरीही पदभार स्वीकारलेला नाही अशी बातमी समोर आली आहे. त्यामुळे बिनमंत्र्यांचा या खात्याचा कारभार चालवला जातोय की काय अशी ही चर्चा सुरू आहे. या सतरा मंत्र्यांमध्ये भाजपचे नऊ, शिवसेनेचे पाच आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तीन मंत्री असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कुठेतरी अजूनही महायुतीतील नाराजी नाट्य पूर्णपणे संपलेलं नाही असंच चित्र दिसतंय.